नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावाने नवा उच्चांक गाठलेला आहे आणि येत्या काळामध्ये कांद्याच्या भावामध्ये येणाऱ्या तेजीचे हे संकेत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याने नवा उच्चांक गाठलेला आहे. बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 288 क्विंटलची. किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2750 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे Junnar आळेफाटा. आवक आलेली आहे 4354 क्विंटलची. किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.